निसर्ग केअर सेंटरमध्ये वयोवृद्धांसोबत दीपावली उत्सव आनंदात साजरा. नाशिक पाथर्डी फाटा निसर्ग केअर सेंटर येथे दीपावलीचे औचित्य साधून भाजपचे नेते आणि आरोग्यदूत म्हणून ज्यांची संबंध नाशिककरांना ओळख आहे असे बाळासाहेब शिरसाट, निसर्ग केअर सेंटरचे संचालक अमोल गायकवाड व संचालिका सौ सविता अमोल गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ सौदे, महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक स्टार न्यूज चॅनलचे प्रतिनिधी राजेंद्र दोंदे यांनी दीपावलीनिमित्त निसर्ग केअर सेंटर या ठिकाणी वास्तव्यास असणारे वयोवृद्ध आजी आजोबांसोबत मोठ्या आनंदी आणि संगीतमय वातावरणात साजरा केला. निसर्ग केअर सेंटरमध्ये अविरत वयोवृद्धांच्या सेवेत असणारे कर्मचारी यांचा देखील मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन आदर करण्यात आलाय. दिव्यांची रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी आणि वयोवृद्धांच्या चेहऱ्यावरील आनंद एकंदरीतच दुग्ध शर्करा योग जुळून आल्याचे भासत होते.
यहाँ झुक देने के वास्ते तुझको बुलाते।
दीपावली मनाई सुहानी, दीपावली मनाई सुहानी, मेरे साई के हाथों में जादू का पानी. दीपावली मनाई सुहानी, दीपावली मनाई सुहानी, मेरे बाबा के हाथों में जादू का पानी. दीपावली.
ठिकाणी दिवाळी साजरी केलेली आहे. सर्वांना दिवाळी खूप भरभराटी, सुख समृद्धी लाभो ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व वयोवृद्ध लोकांच्या इथे सर्व मिळून साजरी झालेले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाळकृष्ण चंद्रभान शिरसाट यांनी दिवाळी सर्व वयोवृद्ध लोकांसोबत साजरी केली. त्यांचे परिवाराकडून खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम आमच्यावर सतत राहो, त्यांची हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रमाणे राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून निसर्ग केअर सेंटरमध्ये दीपावली उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या निसर्ग केअर सेंटरचे संचालक अमोलभाऊ गायकवाड तसेच संचालिका सविताताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली निसर्ग केअर सेंटरमध्ये वृद्धांना ज्या पद्धतीने एक आपलेपणा आणि एक आपल्या घरासारखी वागणूक या ठिकाणी दिल्या जाते. निश्चित आम्ही नेहमी बघतो निसर्ग केअर सेंटरमधले वृद्ध आश्रमातील सर्वच वृद्धांना आपण एक आपल्या घरीच आहोत याप्रमाणे हे दोघंही गायकवाड फॅमिली त्यांची काळजी घेत असतात आणि त्यांना वागणूक अतिशय घरच्याप्रमाणे वागणूक देतात. तसेच या ठिकाणचं जेवण देखील अतिशय चांगल्या क्वालिटीचं जेवण असतं आणि त्यांना हॉस्पिटलची स्टेटमेंट देखील वेळोवेळी दिल्या जाते. निश्चित हे ज्या पद्धतीने निसर्ग केअर सेंटरचे नियोजन असतं त्यांचं निश्चित मी निसर्ग केअर सेंटरचे संचालक व संचालिका गायकवाड परिवार यांचे मी आपल्या राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण त्यांच्या हातून जे समाजाचं एक ज्या पद्धतीने कार्य घडत आहे, निश्चित त्यांचं कौतुक करण्या इतपत ते निश्चित पात्र आहेत. आणि आज जवळपास निसर्ग केअर सेंटरशी आमचा संपर्क गेले 9 वर्षापासून आहे आणि आम्ही या ठिकाणी लक्ष्मीपूजनच्या दिवशी दीपावली उत्सव साजरा करत असतो आणि निश्चित या वृद्धाचे, आपले ज्येष्ठ नागरिकांचे आम्ही आशीर्वाद घेत असतो. त्याच माध्यमातून अमोल भाऊ आणि सविताताई या दोघांचेही मनापासून आभार मानतो आणि निसर्ग केअर सेंटरच्या सर्वांनाच दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.